ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आपले मित्र तुम्हाला भरपूर आनंद देतील. आज तुमच्या घरगुती जीवनात जरा उलटापालट होऊ शकते, पण तुम्ही चिंताग्रस्त होऊ नका, कारण जे चांगल्यासाठीच होते. आज तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांमुळे तुम्हाला त्रास तर होईल व आनंदसुद्धा होईल. त्यांच्यापासून तुम्हाला आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला तुमची रात्रीची झोप घालवावी लागेल, पण तयार राहा व एक दुसऱ्यांबरोबर आनंद घ्या.
मेष राशी रोमांस.
आज तुमच्या कार्यस्थळी कोण्या आकर्षक व्यक्तीशी भेट होण्याची शक्यता आहे. ही भेट मजेशीर असेल, पण कामाच्या ठिकाणापासून बाहेर पडेपर्यंत प्रणयाला महत्त्व देऊ नका.
मेष राशी करिअर.
सहकाऱ्यांच्या कामात अधिक लक्ष घालू नका. जवळचेच लोक अडचणी निर्माण करतील. यापासून तुम्ही अलिप्त राहिल्यास अधिकाऱ्यांची मर्जी संपादन कराल.
मेष राशी फायनान्स.
आज कोणत्याही नवीन करारावर सही करण्यापूर्वी सावध राहा. त्या अगोदर कोणाचा सल्ला घेतलेला फायद्याचा राहील. कोणताही विचार न करता करारावर सही केल्यास भविष्यात अडचणी निर्माण होऊ शकतात.
मेष राशी हेल्थ.
जर तुम्हाला आज त्वचेचे विकार झाले तर आज तुम्ही त्यातून आश्चर्यचकित होऊ नका. सध्या लहान प्रमाणात तोपर्यंत त्याला संपवा, पुढे तुम्हाला त्रास होईल. याशिवाय मानसिक तणावसुद्धा तुमची शांतता भंग करेल. त्यामुळे सकारात्मक विचार करा व नकारात्मक विचार दूर ठेवा.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण संपूर्ण दिवस चिंतेत व व्यथित राहाल. त्याचे कारण काहीही असले तरी तुम्ही जास्त चिंतित न होता आपल्या भावनांवर ताबा ठेवा. संकटे तर ये जा करत असतात. तुम्ही त्यापासून काहीतरी शिकून पुढे जात राहिलं पाहिजे.
वृषभ राशी रोमांस.
जोडीदार कामात व्यस्त असल्याने तो तुमच्याकडे लक्ष ठेवू शकणार नाही. तेव्हा तुम्ही समक्ष बोला, इमानदारी दाखवा, ही वेळ दूर होईल.
वृषभ राशी करिअर.
तुमच्या कामातील निष्ठा पाहून वरिष्ठ काही महत्त्वपूर्ण काम सोपवतील. आजच्या दिवशी वेतनवृद्धीबाबत बोलू नका.
वृषभ राशी फायनान्स.
बऱ्याच मेहनतीनंतर आज तुम्हाला पैसे मिळतील. झटपट फायदा मिळवण्यापेक्षा हे पैसे सुरक्षित ठिकाणी गुंतवा.
वृषभ राशी हेल्थ.
झोपण्यापूर्वी मन शांत करण्यासाठी ध्यान करा. तुम्ही केलेल्या जास्त विचाराने निदान रात्रीची वेळ ध्यान करण्यात घालवा. त्यामुळे झोपेसंबंधी अनेक विकार होणार नाहीत व सकाळ पुन्हा तुमच्यासाठी ऊर्जा घेऊन येईल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
वेळ काढून तुम्ही बाहेर फिरायला जा. तुम्हाला नैसर्गिक वातावरणात जाण्याची गरज असल्याने तुम्ही तुमचा पूर्वीचा स्वभाव प्राप्त कराल. आता तुम्हाला घरातील चार भिंतीतून बाहेर पडून बाहेर सुट्टीसाठी जा.
जास्त विचार करण्याची आवश्यकता नाही. लगेच सामान बांधा व बाहेर जा.
मिथुन राशी रोमांस.
धकाधकीच्या जीवनातून जोडीदाराच्या मनोरंजनासाठी वेळ काढा. शारीरिक संबंध मजबूत नसले तरी ते सहवासात मिळेल.
मिथुन राशी करिअर.
आज तुम्हाला अधिक कष्ट करावे लागतील. धैर्याने कामाला सामोरे जा. तुमच्या समर्पक वृत्तीचा संस्थेलाही फायदा होईल. उत्पादकता कमी झाल्याने संस्थेत तुमच्याविषयी चुकीचा संदेश जाऊ शकतो. त्यासाठी अधिक परिश्रम करा.
मिथुन राशी फायनान्स.
खर्चिक राहणीमानामुळे आपल्या पाकिटाला गळण लागेल. त्यामुळे कोणतीही गोष्ट खरेदी करताना पूर्ण विचार करा.
मिथुन राशी हेल्थ.
जास्त वजनामुळे तुम्हाला आज त्रास होऊ शकतो. वजन कमी करण्याचा प्रयत्न करा. त्याने भविष्यातील समस्या कमी होऊ शकतात. आवडणारी अंगमेहनतीची कामे करा. रक्तदाब तुमच्या शरीराबरोबरच तुमच्या मनावरही परिणाम करतो.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
जर तुम्ही कोर्टात केस लढत असाल तर विजय तुमचाच आहे. एका अनुभवी वकिलाचा सल्ला घ्या. काळजी करू नका, कारण उच्च अधिकारी तुमच्या पक्षात राहील. तुम्हाला धैर्याची गरज आहे.
कर्क राशी रोमांस.
जोडीदाराच्या इच्छा, समाजातील प्रेमाचे संबंध मजबूत होतील. दोन्ही बाजूने प्रयत्न व संभाषण आवश्यक आहे.
कर्क राशी करिअर.
आज तुमच्या कामातील अडचणी दूर होतील. सुरुवातीला येणाऱ्या अडचणी आत्मविश्वासपूर्वक सोडविल्याने तुम्हाला यश मिळेल. मोठ्या अडचणी आल्या असतील तर त्यांना आपल्या क्षमतेनुसार घडवत राहा.
कर्क राशी फायनान्स.
काही अज्ञात कारणांमुळे तुम्हाला अपेक्षित यश मिळणार नाही. तुम्हाला वाटेल की चांगला फायदा होत आहे, पण शेवटी निराश व्हाल. इतर पर्यायांचा शोध घ्यायला काही हरकत नाही. अगोदरचे सर्व संपले असेही नाही, पण त्याबरोबरच नवीन पर्यायांचाही विचार करा.
कर्क राशी हेल्थ.
आज तुमची तब्येत चांगली असल्याने विचार चांगले राहतील. कामात विसर पडण्याची जरी शक्यता असली तरी चांगल्या तब्येतीमुळे फरक पडणार नाही. आजच्या दिवसाचा आनंद घेण्यासाठी तुम्ही जवळ असलेल्या सुसज्ज जिममध्ये जाण्याचा विचार करू शकता. त्याचा लाभ घ्या.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
गडबडीत महत्त्वपूर्ण निर्णय न घेता विचार करून घ्या. सध्या तुम्ही तणावाखाली असू शकता. परिस्थिती अशा प्रकारे बदलेल की तुम्ही आपोआप त्यातून बाहेर याल.
सिंह राशी रोमांस.
तुम्ही एखाद्या लांबच्या सहकार्याबरोबर सातत्याने संबंध बनवाल, परंतु अनेक अडचणींनंतर देखील तुम्हाला असे वाटेल की ही गोष्ट भरकटत आहे. तुम्हाला अशा परिस्थितीत काहीच करता येणार नाही. फक्त बघ्याची भूमिका घ्यावी लागेल. काही करायला गेला तर तुमचे भविष्य धोक्यात येईल.
सिंह राशी करिअर.
आज तुमच्या कार्यालयात होणाऱ्या बदलांमुळे आनंदच होईल. ज्यांनी इथपर्यंत येण्यासाठी मदत केली त्यांना धन्यवाद द्या. भविष्याची तयारी करा.
सिंह राशी फायनान्स.
गुंतवणुकीबाबत नवनवीन पर्याय निवडा व नवीन कल्पना राबवा. पैशांबाबत थोड्याफार अडचणी जाणवल्या तरी प्रयत्नपूर्वक त्या दूर करू शकाल.
आर्थिक यश तुमच्या निर्णयांवरच अवलंबून असेल. मनातल्या आवाजाला प्रतिसाद द्या.
सिंह राशी हेल्थ.
निराशा आज तुम्हाला व्यथित करेल. मनाला आवडणाऱ्या गोष्टी तुम्ही करा, त्याने दुखीपणा कमी होईल. जसे वाचन, मित्रांबरोबर बाहेर जाणे व फिरायला जाणे असे.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
अध्यात्माकडे झुकल्यामुळे तुमचे मन तीर्थयात्रेवर जाण्यास इच्छुक आहे. तयारी सुरू करा. ही यात्रा तुम्हाला शांती व योग्य रस्ता दाखवेल. त्यासाठी तुम्हाला दूर जाण्याची गरज नाही. तुमच्या जवळच ज्ञान व सूचनांचे स्रोत उपलब्ध आहेत.
कन्या राशी रोमांस.
दाम्पत्यांना आज मनोरंजनाचे क्षण अनुभवायला मिळतील, जे त्यांना बऱ्याच दिवसांपासून मिळाले नाहीत. आजची रात्र प्रणयरात्र असेल. यातून तुम्हाला भरपूर आनंद मिळेल.
कन्या राशी करिअर.
अनेक दिवसांपासून ज्या नोकरीचा तुम्ही विचार करत होतात तो प्रस्ताव आज तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही नवी नोकरी शोधत असतानाच हा प्रस्ताव येईल.
कन्या राशी फायनान्स.
आज तुम्हाला खरेदीला जावेसे वाटेल. खरेदीला जाऊन थोडीफार मजा करायला हरकत नाही, पण फार खर्च करू नका. मजा, खरेदी आणि तुमचा आर्थिक ताळेबंद यात समन्वय राहील याची काळजी घ्या.
कन्या राशी हेल्थ.
श्वासासंबंधी तुम्हाला जो त्रास होत होता त्यातून तुमची सुटका होईल, पण जो त्रास देणे चालूच राहिले तर तुम्ही वैद्यकीय तपासणी करावी, नाहीतर झालेल्या बदलाचा फायदा होईल.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला आसपासच्या लोकांपासून सावध राहण्याची आवश्यकता आहे, कारण तुमच्या प्रती ईर्ष्या बाळगून असतात. तुमच्या मनात त्यांची चांगली प्रतिमा नसली तरीही तुमच्याविषयी वाईट भावना आणू नका.
तूळ राशी रोमांस.
अविवाहित व्यक्ती जे आपल्या कार्यालयातीलच कोणाला तरी लग्नासाठी मागणी घालण्याच्या विचारात असतील तर अशांनी आज थोडा संयम पाळायला हवा. कोणताही निर्णय घेण्याआधी तुमच्या त्या मित्राला पुरेशी माहिती करून घ्या. समोरच्या बाजूनेही मागणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तूळ राशी करिअर.
आज काही महत्त्वपूर्ण प्रकल्प मिळतील. तुमच्या कामावर तुमचे अधिकारी प्रसन्न असतील.
तूळ राशी फायनान्स.
आर्थिक फायद्याच्या अनेक संधी समोर येतील, त्यांचा फायदा घ्या. तुमच्यात एवढी क्षमता आहे की तुम्ही येणाऱ्या अडचणींवर सहज मात कराल. यासाठी काही कडक पावलं उचलावी लागतील, पण सकारात्मक विचार करा.
तूळ राशी हेल्थ.
तुम्ही आज तुमच्या कुटुंबियांच्या दैनंदिन आरोग्य तपासण्या करून घ्या. त्यांची दंत तपासणीची तारीख उलटून गेली नाही ना हे तपासा. त्यामुळे भविष्यात मोठ्या रोगापासून वाचू शकता. लहान सहान आरोग्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
प्रयत्न करा की तुम्ही तुमचे उच्च अधिकारी तसेच बरोबर काम करणारे व्यक्ती यांच्याशी वादविवाद करणे टाळा. काही वेळा शांत राहणेच योग्य असते. यामुळे तुम्ही सुद्धा जे जे सुद्धा कराल ते पूर्ण विचार करून करा. तुम्हाला सुद्धा लक्षात येऊन आनंद होईल की शांत राहण्याने समस्या कशा सुटतात.
वृश्चिक राशी रोमांस.
तुमच्या दोघांदरम्यानच्या भावना आज वेगळ्या जोशात आहेत. तुमच्या दोघांपैकी कुणी एक हे संबंध अजून गहिरे करू इच्छित आहे. आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करा व समोरच्याचंही ऐका. तुम्हा दोघांच्या संबंधांना आज एक वेगळीच उंची मिळेल.
वृश्चिक राशी करिअर.
आज तुम्ही नोकरी वा व्यवसाय बदलायचा निर्णय घेण्याची वेळ आली आहे. एका दीर्घ विचारानंतर आज तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
आजचा दिवस तुम्हाला सर्वच दृष्टीने फायद्याचा आहे. तुमची स्थिती चांगली होत आहे. मेहनतीचे फळ मिळणार आहे. काळजी करण्याचे कारण नाही. एकंदरीत तुमची स्थिती चांगली होत आहे आणि निकटच्या कालखंडात ढासळण्याची चिंता नाही.
वृश्चिक राशी हेल्थ.
रक्तदाबाचा त्रास होत असल्यास आज त्यावर उपाय शोधणे गरजेचे आहे. तणाव कमी करून, व्यायाम करून जर आरोग्यास घातक पदार्थांपासून दूर ठेवल्यास फरक पडेल. याचप्रमाणे रक्तांमधील साखरेवर ताबा ठेवा व डोके शांत ठेवा.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण स्वतः पारिवारिक समारंभात व्यस्त राहाल. या समारोहाचे आयोजन करताना तुम्हाला खूप मजा येईल. हा समारंभ तुमच्या व तुमच्या परिवारजनांच्या दृष्टीने खूप आनंद घेऊन येईल. तुम्ही या समारंभात पूर्ण मग्न राहाल.
धनुराशी रोमांस.
आज तुम्हाला एखादी विशेष व्यक्ती भेटण्याची चिन्हे आहेत. आज जरा समाजात मिसळा. तुमचा जोडीदार आसपास असू शकतो.
धनुराशी करिअर.
ज्यांचा तुम्ही कधी विचार केला नाही असे पर्याय आज तुम्हाला दिसतील. पण हे पर्याय आकर्षक असतील तर त्याबाबत जरूर विचार करा.
धनुराशी फायनान्स.
आज तुमच्या प्रॉपर्टीच्या सुधारण्यासाठी तुम्हाला खूप खर्च करावा लागेल. यामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. परंतु आपल्या किमती घरासाठी आणि जमिनीसाठी हे तर करावेच लागेल. यासाठी मागे पुढे पाहू नका. जसे पैसे खर्च होत आहेत तसे थोड्या दिवसांनी मिळतील सुद्धा.
धनुराशी हेल्थ.
निरोगी राहण्यासाठी तुमच्याकडे असलेले सकारात्मक दृष्टिकोनाचे प्रभावी शस्त्र जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यास मदत करेल. याने तुम्ही उज्ज्वल आरोग्य व योग्य दृष्टिकोन जीवनापुढे ठेवू शकता. लक्षात ठेवा की सकारात्मक जीवन हेच विचारापेक्षा तुमच्या जीवनात एका गाईडचे पात्र योग्य पद्धतीने पार पाडू शकते.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या घरी सुखशांती नांदेल. ही वेळ तुमच्या व तुमच्या कुटुंबियांसाठी महत्त्वाची आहे. तुम्ही लोक एकमेकांबरोबर चांगला वेळ घालवू शकाल. त्यांचे प्रेमच तुम्हाला भावनात्मक सामर्थ्य देईल व तुम्हीही आपले नाते दृढ करण्याचा प्रयत्न करा.
मकर राशी रोमांस.
आज तुम्ही आपल्या सुखद सीमांमधून निघून प्रेमाच्या शोधात जोखीम घ्याल.
लक्षात ठेवा, जोखीम घेतल्याशिवाय काही मिळत नाही. तुम्ही व तुमच्या प्रिय व्यक्तींमध्ये नवीन समीकरण तयार होऊ शकते.
मकर राशी करिअर.
जर तुम्ही अनेक दिवसांपासून नोकरी बदलण्याचा विचार करत असाल व संधी मिळत नसेल तर जुन्या मित्रांकडून काही शक्यता आहे. या संधीचा मनापासून स्वीकार करा. ही संधी भविष्यात फायद्याची ठरेल.
मकर राशी फायनान्स.
आज आपली ग्रहदशा ठीक नसल्यामुळे मोठ्या मालमत्तेचा किंवा कोणताही मोठा व्यवहार करणे सध्या टाळावे. जरी तुम्ही गृहप्रवेशाचा विचार करत असलात तरी तुर्तास स्थगित करावा.
मकर राशी हेल्थ.
आज उच्चभ्रू जेवणाची इच्छा असल्याने तुम्ही ते करण्याचा विचार कराल. जरूर करा, कारण ही वेळ पुन्हा पुन्हा येत नाही.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही तुमच्या घरी सुखशांतीची अपेक्षा ठेवू शकता. आज तुम्ही पाहुण्यांबरोबर आदरातिथ्य कराल व खूप आनंद घ्याल. अशा सामाजिक कार्यक्रमात असेच भाग घेत राहा, त्याने तुम्हाला आनंद घेता येईल.
कुंभ राशी रोमांस.
जर तुम्ही भावनाप्रधान असाल तर तुमच्या विवाहित मुलांसोबत असलेल्या मर्यादा निश्चित करा. तुम्ही प्रेमाने दिलेल्या सल्ल्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मुलांच्या विवाहाबाबत या विषयापासून दूरच राहा.
कुंभ राशी करिअर.
तुम्ही एखाद्या कार्यालयात प्रमुख असाल तर सहकाऱ्यांच्या अडचणींचा सामना करावा लागेल. काही कर्मचारी असेही असतील जे वरिष्ठांचा सन्मान करत नाहीत. अशावेळी आपल्या निर्णयावर अडून अव्यावसायिक निर्णय घेणे टाळा.
कुंभ राशी फायनान्स.
जर घरातून मदत मिळाली तर आज नव्या क्षेत्रात यशाची चिन्ह आहेत. काही दिवसांपासून जी एक नवीन योजना आहे त्यावर काम सुरू करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. जर आज हे चालू झाले तर भविष्यात ह्याचा मोठा फायदा मिळेल. हे जर सुरू करायचे असेल तर यावर गांभीर्याने विचार करा, कारण मेहनत कराल तेव्हाच यश मिळेल.
कुंभ राशी हेल्थ.
वाहने चालवणे आज टाळाच. शक्य झाल्यास आज स्वतः गाडी चालवूच नका. आज अपघाताचा दिवस असल्याने काळजी घ्या. पश्चातापापेक्षा काळजी कधीही योग्य.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
परिवाराबरोबर बाहेर जाण्याने तुमचे नातेसंबंध मजबूत होतील. थोडेसे नवचैतन्य निर्माण करण्यासाठी परिवाराबरोबर बाहेर जाणे चांगले आहे. हा एक उत्तम विकल्प असू शकतो. या क्षणामध्ये जीवन जगा व आनंद लुटा. तुम्ही परिवाराबरोबर वेळ घालवण्यासाठी त्यांच्याशी छोटीशी यात्रा करणे सुद्धा उत्तम आहे.
मीन राशी रोमांस.
आज नात्यात अधिक लक्ष दिल्याने समस्या वाढतील. संभाषणातून त्या सुटतील.
मीन राशी करिअर.
विद्यार्थी आजच्या दिवशी आपल्या भविष्याबाबत आशान्वित दिसतील.
जास्त करून अशा व्यक्ती ज्या सहकारी क्षेत्रात व्यवसाय म्हणून काम करू इच्छितात. यावेळी अनेक पर्याय समोर असल्या कारणाने तुम्ही संभ्रमात असाल. तुम्हाला योग्य निर्णय घ्यायला हवा जो जास्त काळ प्रभावी असेल.
मीन राशी फायनान्स.
तुमच्या पदोन्नतीच्या दृष्टीने संकेत देण्याच्या काही सकारात्मक घटना आज घडतील. व्यावसायिकांनाही उत्पन्नाचा नवीन स्रोत मिळेल. या संधीचा फायदा घ्या.
मीन राशी हेल्थ.
हृदयरोग्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे, कारण त्यांचे शरीर त्यावर होणाऱ्या औषधांना सकारात्मक प्रतिसाद देईल. प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी उपचारांवर लक्ष केंद्रित करावे. शिवाय तळलेले पदार्थ खाणे टाळा.